हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Dipali world and lifestyle मध्ये. तर आता वाजलेत बघा 11:30 झालेत आणि घरातले बरेचसे कामं आवरले, बरेचसे बाकी आहेत. आणि काल जे आहे तर गेली होती पापड करायसाठी. मी काही उडदाचे पापड घरी करत नाही, बाहेरूनच करून आणते. तर ते करायसाठी गेले होते, जवळजवळ 11:30ला गेली होती मी. तर मला यायला जे आहे तर 5 वाजले होते घरी, कारण नंबर पण भरपूर होते, तर बराच वेळ लागून गेला. तर ह्यावेळेस जे आहे तर 4 किलोचे पापड बनवले आहेत. तर इथे पापड वगैरे पण मस्तपैकी असे सुकवलेत, कारण की हे पापड जास्त वेळ उन्हात टाकत नसतात. उन्हात जर का टाकले ना तर लाल होण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे घरामध्येच मस्तपैकी सुकवण्यासाठी टाकले होते आणि मस्त असे सुकून पण झालेत पापड, एकदम छान क्रिस्पी झालेत. तर आता ते पण अजून डब्यामध्ये भरून ठेवायचे ना, अजून बरेचसे कामं बाकी. भाजीपाला पण निवडायचं, भाजीपाला नाही म्हणता येणार, गवाराच्या शेंगा वगैरे खुडवायच्या आहेत. आणि विधी जो आहे तर तो तिकडे बेडरूममध्ये झोक्यामध्ये झोपलेला आहे. आता मी जे आहे तर <clears throat> मला अजून जेवण वगैरे करायचं आहे. तर जेवण करायच्या आधी अजून थोडेसे कामं काढले, ते कामं पण करून घेऊ. आणि आता जे आहे तर डब्बा बघते, पापड वगैरे जे आहे तर ते पटापट भरून ठेवायचे आहेत. तर पापड एकदा भरून घेते मी सगळे आता. त्याच्यासाठी आता एखादा डब्बा बघावा लागेल कुठला रिकामा आहे का, कारण पापड पण व्यवस्थित बसले पाहिजे, नाही तर एकावर एक बसले कधी तर मग तुटायची पण शक्यता असते. तर म्हटलं चला. आणि व्लॉग आहे ना आता असेच येणार आहेत, म्हणजे 2-3 दिवसाला मिळून वगैरे जे आहे तर असेच व्लॉग बनवणार आहे मी. कारण की काय होतं ना, डेली रुटीन माझं तेच असतं, तर त्याच्यामध्ये वेगळं काही असं नसतं. तर त्याच्यामुळं तुमच्यासोबत शेअर करायला मला पण वाटतं असं की तेच तेच रुटीन बघून तुम्ही पण बोर होताल. तर त्यामुळे मी जे आहे तर आता म्हणजे कधी <clears throat> 1-2 दिवसाला, 2-3 दिवस, 3-4 दिवसाला असं व्लॉग टाकतीये. तर तुम्हाला पण नक्कीच आवडत असेल. तर चला आता पापड वगैरे जे आहे तर ते भरून ठेवते. आणि अजून <clears throat> मला जे आहे तर आता तांदळाचे पापड वगैरे पण करायचे आहेत, तांदळाचे पापड करायचे आहेत. तर आता बघू, आता उद्या किंवा आज जर रात्री जे आहे तर तांदूळ भिजवण्यासाठी पण टाकून देते मी. तर तांदूळ वगैरे भिजवणं झाले की मग नंतर बघू. आता गल्लीतल्या मैत्रिणी आहेत तर त्या मदत करणार आहे. आणि त्यांचं जर नाही जमलं तर आई पण येणार आहे. आई गेली सध्या बालाजी दर्शनासाठी, तर त्यांचं बालाजी दर्शन आता झालेलं आहे, आत्ताच कॉल आलेला होता. आणि दर्शन वगैरे घेऊन जे आहे तर ते आता पद्मावतीचं मंदिर वगैरे आहे देवीचं, तर तिथे गेलेत. आणि आज रात्रीची परत येण्याची त्यांची ट्रेन आहे. <clears throat> तर ते चला पटपट जे आहे तर आता पापड वगैरे डब्यामध्ये भरून घेते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग जो आहे तर तो परत कंटिन्यू करते.
आज जे आहे तर देवाचे भांडे सगळे घासण्यासाठी जे आहे तर ते काढलेले होते. तर त्यासाठी म्हटलं की चला तुमच्यासोबत पण जे आहे तर शेअर करून द्यावं. तुम्ही पण अशाच पद्धतीने घासता का? तर मी काय केलं, इथे गरम पाणी करून घेतलेलं होतं. त्यामध्ये जे आहे तर माझ्याकडे जे पावडर होतं पितांबरी, खरं तर मी भैया पावडरचा वापर करते, पण भैया पावडर संपलेलं होतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये पितांबरी टाकून घेतलेली होती. आणि पितांबरी टाकून घेतली, त्यानंतर जे आहे तर सगळे जे भांडे होते तर ते सगळे मोकळे करून ओपन करून जे आहे तर त्या पाण्यामध्ये टाकून दिले आणि आता अर्धा तास त्याला तसंच भिजू देणार आहे. आणि अर्धा तास भिजल्यानंतर जे आहे तर नंतर घासणी घेतली आणि त्यांनी जे आहे तर घासणी फिरवून घेते. तर इतके स्वच्छ भांडे निघतात माहिती का. कोणी कोणी तर काय करतं ना की कुकरमध्ये जे आहे तर पाणी टाकतं गरम करायला आणि त्याच्यामध्ये जे आहे तर सगळे भांडे टाकून 1 ते 2 शिट्ट्या आहे ना तर ते होऊ देतं. त्याने पण जे आहे तर भांडे स्वच्छ निघतात. मी एका म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओवरच बघितलेलं होतं. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया. तर मागच्या पण एका व्लॉगमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये जो आहे तर शेअर केलेलं होतं. तर भांडे आहे ना तर जास्त मेहनत घ्यायची बिलकुल गरज पडत नाही. एक घासणी फिरवली ना की लगेच निघून जातात, कारण की ते गरम पाण्यामध्ये पण भिजले जातात आणि त्या पावडरमुळे जे आहे तर ते म्हणजे स्वच्छ निघतात. तर मी जे आहे तर इथे देवाची जी उतळण वगैरे असते तर ती घासण्यासाठी ती घेतलेली होती. तर स्वच्छ घासून वगैरे घेतली. तर तुम्ही पण कशा पद्धतीने भांडे स्वच्छ करता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नंतर थोडा वेळ जे आहे तर आराम केला, कारण काल पापड करण्यासाठी गेलेली होती ना, तर तिथे जवळजवळ 11:30 ते 5 वाजता आम्ही घरी आलो. बरेच नंबर वगैरे होते आणि परत पत्राचं शेड असल्यामुळे ना तर इतकं उन्हाच्या झळायला लागल्या ना की दुसऱ्या दिवशी आहे दुपारी मला बिलकुल सुधरतच नव्हतं. म्हणजे डोकं वगैरे दुखायला लागलं, हातपाय पण गळायला लागले, बहुतेक ऊन लागलेलं होतं, त्याच्यामुळे खूप त्रास व्हायला लागला होता. तर डायरेक्ट म्हणजे व्लॉग काही केला नाही कंटिन्यू. नंतर संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. तर आज बऱ्याच दिवसानंतर कढी बनवायला घेतलेली होती. तर कढी काय, कढीची रेसिपी तर अगदी साधी सिंपल सोपी असते, ती सगळ्यांनाच जमते. तर मी अगोदर काय करायची ना, मिक्सरमध्ये फिरून घ्यायची दही आणि थोडंसं बेसन पीठ. पण आता काय करते ना की माझ्याकडे ना तर पातेल्यामध्येच जे आहे तर ते टाकून घेते दही वगैरे आणि त्याच्यामध्ये जे मसाले असतात आपले ते टाकून घेते आणि त्यानंतर जे आहे तर त्याला विस्कर आहे माझ्याकडे, तर त्याच्या मदतीने जे आहे तर त्याला विस्क करून घेते. त्याने पण छान असे गोळे वगैरे जे आहे तर ते त्याच्यामध्ये होत नाही. मस्त लसूण आणि हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी दिलेली होती कढईमध्ये आणि इकडे जे बॅटर आहे तर ते तयार करून घेतलं.
आणि आता ते बॅटर जे आहे तर त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. भरपूर दिवस झाले आम्ही कढी काही घरामध्ये बनवलेलीच नव्हती आणि कढी बनवायचं झालं म्हटलं की मग भाकरी पण येतात. तर यांनी जे आहे तर बाजरी जी आहे तर ती दळून आणलेली होती. तर आज मस्तपैकी अशा बऱ्याच दिवसानंतर आहे ना तर बाजरीची भाकर करणार आहे. मी तर काही खात नाही, कारण मला गरम पडते ती पोटामध्ये, तर मला सहन होत नाही. तर त्याच्यामुळे जे आहे तर त्याच्यात मी काही खात नसते, चपातीच खात असते. तर ती माझी फोडणी वगैरे देऊन झाली कढीला आणि त्यानंतर जे आहे तर मी आता भाकरी बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर वाजलेत बघा आता 8:45 झालेत आणि जेवण वगैरे जे आहे तर काय झालं बेटा, बराच वेळ झालाय, जेवण वगैरे झालंय आणि विधीचं चालू आहे रिकामे कामं. काय झालं काय? एका एकाने जेवण केलं आज. सगळ्यात अगोदर मी केलं, मग त्याच्या पप्पानी आणि आता विराज करतोय. काय दाखवू? मस्त चुरून घेतलेलं आहे. कढी केलेली होती आज भरपूर दिवसानंतर, तर कढी खाणं चालू आहे त्याचं.
आणि मला पण दुपारी काय झालं काय माहिती, काल पापड, ओ 2 मिनटं बोलू दे ना बेटा, 2च मिनटं. तर आज पापड करण्यासाठी काल गेली होती, तर पापड वगैरे करायला गेली तर तिथं आहे ना, तर ते शेटर जे होतं तर ते पत्र्याचं होतं तिथलं. तर इतकं आहे ना उन्हाच्या झळा वगैरे लागल्या ना, तर डोकं वगैरे खूप दुखत होतं आज. आणि दुपारी थोडा वेळ आराम केला, म्हणजे झोप पण नाही लागली, पण डोकं दुखत होतं, हातपाय पण दुखत होते. तर त्याच्यासाठी जे आहे तर थोडा वेळ आराम वगैरे केला. तर जेवढा व्लॉग शूट केला आहे तर तेवढाच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी अजून मला फॉलो केलं नसेल त्यांनी इन्स्टावर जाऊन नक्की फॉलो करा. तर चला भेटूया आता उद्या.